हे बघा, इकडे लाफिंग बुद्धा ठेवलेला आहे आणि त्याच्यासमोर काय काय बघा, लसूण आहे, त्याच्यानंतर हे बिस्किट वगैरे ठेवलेले आहेत, काय केकसारखं आहे, हे समोर ड्रिंक आहे. हे प्रत्येकाकडे तुम्हाला असेच भेटतील, म्हणजे इवन थायलंड, कंबोडिया, व्हिएतनाम, लाओसमध्ये सुद्धा. आणि इथे बघा, हे डाळ वगैरे काहीतरी ठेवलं आहे, पैसेसुद्धा आहेत USD. तर या प्रॉपर्टीमध्ये राहत होतो आठवडाभर. बेस्ट आहे रेट. इथून तुम्हाला हे बघा ट्रेनसुद्धा आहेत, बससुद्धा आहेत. मी आता ट्रेन पकडले. त्यांनी मला 1500 बात चार्ज केलेत, सेकंड क्लास AC, इथून VTपासून बँकॉकला लोअर. बाकी बसने पण जाऊ शकता. कुठे गेला बस? हे ट्रेन आहे, हा हे बघा, हे बस आहे. इथून सिमरीप म्हणजे कंबोडिया, फोनोपेन हे सुद्धा कॅपिटल आहे कंबोडियाचं. व्हिएतनाम टू हनोई, विनसुद्धा हे व्हिएतनाममध्ये येतं, हे सुद्धा हनोईचं कॅपिटल आहे. दानांग हे सुद्धा व्हिएतनाममध्ये येतं. व्हिएतनाम हे सुद्धा व्हिएतनाममध्येच येतं आहे. बँकॉकचे हे आहेत, बँकॉक, पटाया, chiang mai. तर दोन म्हणजे दोन पकडून चला किती, $8, $6 सॉरी पडला आहे. ते स्विमिंग पूलसुद्धा आहे. माझा रूम इथे आतमध्ये होता, हे बघा अशा पद्धतीने. आणि तिकडे पाठीमागे बाथरूम, टॉयलेट वगैरे. भरपूर स्वस्त आहे थायलंडपेक्षा लाओस. कंबोडिया पण स्वस्त आहे, पण कंबोडियापेक्षा मला लाओस भरपूर आवडला. म्हणजे जर एकदम शांत वातावरण पाहिजे ना राहायला. आणि हां, जेवण हायजीन व्यवस्थित नाही आहे, पण तुम्ही थोडंसं कॉम्प्रोमाइज करू नका, हे करू शकता. कॅपिटलमध्ये इंडियन रेस्टॉरंट आहे, हे बघा. आणि हे एक दुसऱ्या प्रत्येक घराच्या ऑफिसच्या बाहेर अशा पद्धतीने हे ठेवलेलं आहे. आता हे काय आहे मला माहिती नाही, पण यांची वेगळी मान्यता. आणि दुसरी गोष्ट, गार्डन बघा किती फुलं फळं, म्हणजे छोटे छोटे मी तुम्हाला कंबोडियामध्ये पण दाखवलं ना की ऑरेंज वगैरे इतर बाकीची झाडंसुद्धा सेम तशा पद्धतीने आहेत. आणि एवढी गरमी आहे की बाहेर जायचं कंटाळा आला आहे. बाकी समोर मार्केट आहे, ॲपल स्टोअर, सॅमसंग स्टोअर, हे सगळं पूर्ण मार्केटमध्येच आहे. वॉकिंग स्ट्रीट इथून पकडून चला किती 20 मिनटाच्या अंतरावरती आहे. पण ती वॉकिंग स्ट्रीट काय माहिती आहे, बाजार आहे. जो थायलंडचा वॉकिंग स्ट्रीट प्रकार आहे ना तो इकडे नाही आहे. तो तुम्हाला कंबोडियामध्ये मिळेल, सिमरीपमध्ये थोडाफार आहे, फोनोफेनमध्ये सुद्धा थोडंफार आहे, आणि व्हिएतनाममध्ये होचिमिनमध्ये मिळेल. हनोईमध्ये तितकासा काय खास नाही, सेम इथल्यासारखं आहे. बाकी थायलंड नंबर 1 आहे त्या सगळ्या गोष्टीसाठी. पहिलं एका कारमधून घेऊन आलेत हॉस्टेलवरून, हे बस इथला. आता हा फॉर्म आहे ना तुम्हाला अगोदर दिला जातो ज्यावेळी तुम्ही लाओमध्ये एंटर होता ना, अशा पद्धतीचा. आता हा फॉर्म मी भरला आहे, तर त्याचे दोन दोन पानं असतात. एक ज्यावेळी होता त्यावेळी तुमच्याकडून भरून घेतात आणि एक आता डिपार्चरला तुम्ही जाणार इथून त्यावेळी. आता ही बस आहे ना, जे फेअर दिलं आहे ना त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. म्हणजे ही बस लाओ बॉर्डरपर्यंत सोडेल, इमिग्रेशन क्रॉस करेल मी कंप्लीट करून स्टॅम्पिंग. त्याच्यानंतर काय म्हणतात ते थायलंडच्या बॉर्डरला इमिग्रेशन कंप्लीट करेल आणि ते झाल्याच्यानंतर हा स्टिकर जो लावला आहे ऑरेंज कलरचा तो बघून ते लोक मला ट्रेन स्टेशनला सोडतील अशा पद्धतीने. पण याच्यात सर्वात निगेटिव्ह भाग काय माहिती आहे, पहिली गोष्ट मी इंटरनॅशनल रोमिंग कुठलं पॅक घेतलं नाही आहे. दुसरी गोष्ट, जे सिम कार्ड माझं आता मी वापरतो आहे ते इथलं लावूच आहे, ओके. आणि दुबईचं सिम कार्डला माझा कनेक्शन प्रॉब्लेम झाला आहे, काय ॲक्टिव्हिटीज होत नाही आहे. तर आता बघूया पुढच्या गोष्टी कशा पद्धतीने कंप्लीट होतात, कारण कॉन्टॅक्ट तर करावं लागणार, नाही तर नाही आले तर ट्रेन सुटून जाईल. कारण ट्रेनचं टायमिंग आहे 6 आणि आत्ता वाजल्यात ऑलरेडी 4, म्हणजे 2 तासात इमिग्रेशन क्रॉस करायचं आहे तुम्हाला, स्टॅम्पिंग दोन्ही साईडचा आणि पुन्हा ट्रेन स्टेशनला पोचायचं, आणि त्याच्यात 3 बॅग. बघूया. एक्झिट स्टॅम्प झालं आहे. काय प्रश्न नाही विचारला, फक्त बघितलं. तो फॉर्म जो देतात सुरुवातीला अरायवल झाल्यावर, त्याचे दुसरा पेज जो असतो डिपार्चरचा तो जपून ठेवा फक्त आणि तो भरून द्यायचा आहे. हां, आणि इकडचे 10,000 रुपये घेतले, 10,000 कीप. काय माहीत सगळ्यांकडून घेत होते. एक इंडियन होते तिच्याकडे तर पैसेच नव्हते, मग तिने जे काय होते ते सगळं दिले. त्याची काही रिसिप्ट भेटत नाही आहे, म्हणजे चहा पाणीच असेल ते. क्लीनरवर विश्वास नाही म्हणून ड्रायव्हर पुन्हा आला मोजायला. हे बघा, ही लाओस बॉर्डर आहे, इमिग्रेशन पाठीमागे. हे बॉर्डरचं ब्रिज आहे, या साईडचं लाओ आणि तिकडे समोर तुम्हाला थायलंड दिसतं. हे बघा सामान किती आहे. ही बॅग मोठी, हे व्हिएतनामचं सगळं सामान आहे. हे लॅपटॉप, कॅमेरा वगैरे सगळं. हे बॉर्डर थायलंडची.